नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. लातूर शहरातील मुख्य रस्त्यावर भरधाव वेगानं ट्रिपल सीट स्कूटी चालवणाऱ्या तीन तरुणींना महिला वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यानं रस्त्यात थांबून चांगलंच धारेवर धरलं. संबंधित व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. एकीकडे मुलींचा निष्काळजीपणा आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करण्यावरून संताप व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे महिला कॉन्स्टेबलनं भर रस्त्यात केलेली शिवीगाळ व मारहाणीबद्दलही टीका होत आहे. ही घटना लातूर शहरातील वाहतूक शाखेच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांशी संबंधित आहे. तीन तरुणी एका दुचाकीवर बसून भरधाव वेगानं जात असल्याचं तिच्या लक्षात आलं. त्यानंतर काही अंतर त्यांच्या पाठलाग करून त्यांना थांबवण्यात आलं. त्याचवेळी महिला कर्मचाऱ्यांचा संयम तुटला आणि रस्त्यावरच तिन्ही तरुणींना बदडलं, शिवीगाळही केल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. जीव लई वर आला का? रेस आहे का? गाडी कशी चालवता? घरी सांगून आलात का? अशा शब्दात महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी तिन्ही मुलींना रागाच्या भरात सुनावलं. मुली आपल्या चुकीची कबुली देत माफी मागताना दिसत आहेत. मात्र कॉन्स्टेबलचा राग अनावर झाला होता. फोन लाव बापाला, आईचा नंबर दे असं म्हणत महिला कॉन्स्टेबल त्यांच्यावर चांगलीच संतापताना दिसत आहे. हा संपूर्ण प्रकार जवळच उभ्या असलेल्या व्यक्तीने मोबाईल कॅमेरा टिपून सोशल मीडियावर शेअर केला. त्यानंतर व्हिडिओ वेगानं व्हायरल होत आहे आणि या घटनेवर संमिश्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. अनेकांनी महिला कॉन्स्टेबलचं कृत्य गैर असल्याचं सांगत भर रस्त्यात मुलींना मारहाण व अपा अपमान करणं चुकीचं आहे असं म्हटलं, तर काहींनी वाहतूक नियम तोडणाऱ्या मुलींवर कठोर कारवाई होणं गरजेचं असल्याचं मत नोंदवलंय. या घटनेनं वाहतूक शिस्त, पोलिसांची वागणूक आणि सोशल मीडियावरील जनमत या तिघांचाही अन्वय लावणारा नवा चर्चेचा विषय बनलाय. यावर अधिकृत चौकशी होईल का? संबंधित महिला कॉन्स्टेबलवर कारवाई होईल का? याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.